आपल्या सोनपेठमध्ये असलेल्या मोठ्यातल्या मारुतीचे दर्शन आणि एवढं सुंदर असं गार्डन तुम्ही बघितलंय का? नाही बघितलं, चला तुम्हाला दाखवतो. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी निघालतो आपल्या सोनपेठमधील मोठ्यातल्या मारुतीचे दर्शन करायला. वातावरण असं एवढं सुंदर झालं तर मी आपली सुपर बाईक घेऊन मी सरळ निघालतो मंदिरापाशी. मंदिरापाशी आलो, मंदिराचं एवढं सुंदर असं वातावरण होतं. आपल्या सोनपेठमध्ये आज पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे खूप सारे असे ढग आले होते, त्यामुळे अंधार सुद्धा पडला होता. पुन्हा मी मंदिरापाशी आलो. मंदिरापाशी जय श्रीराम असं लिहिलेलं होतं. मंदिराचा परिसर असं निसर्गरम्य होता. या ठिकाणी खूप सारे असे छान छान झाडं लावलेले होते. झाडं खूप छान दिसू लागले. पुन्हा या ठिकाणी फोटो येथे काढलो. मी पुन्हा निघालो मंदिरापाशी. तुम्हाला माहिती आहे की दर शनिवारी मंदिरामध्ये सुंदर असं भजन म्हणलं जातं. मंदिरामध्ये दर शनिवारी भजनासाठी खूप लोक येतात. मंदिरात मारुतीचे दर्शन केलो. दर्शन करून इकडे साईडला बघतो सुंदर असे पोस्टर लावले होते मारुतीचे. इथे जय श्रीराम म्हणून मी मस्त मंदिराची प्रदक्षिणा मारले. प्रदक्षिणा मारून इथे साईडला येऊन बघतो तर इथे मंदिराचे कंपाऊंड वॉल सुद्धा गद्याच्या आकाराची होती. म्हणून पुन्हा मंदिराच्या बाहेर आलो. मंदिराच्या बाहेर साईडला विहीर होती. या विहिरीमध्ये सुद्धा बुजून सुद्धा विहिरीत झाड लावलं होतं. मंदिरात दर्शन करून पुन्हा मंदिराच्या बाहेर आलो. सुंदर असं चंद्र आपल्याला दिसत होता. पुन्हा मी निघालो घराकडे जायच्या रस्त्याकडे. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या भेटू एक नवीन व्हिडिओ. Bye bye.